श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बारा ज्योतिर्लिंगाचा बारा राशींशी मोठा संबंध काय आहे ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मेष ही राशी रामेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. मेष ही सूर्याची उच्च राशी आहे आणि सौर महिन्याचा पहिला महिना देखील आहे. रामेश्वर हे सूर्याचे सर्वोच्च स्थान मानले जाते. आपल्या जीवनात सूर्याचे खूप महत्त्व आहे. या ज्योतिर्लिंगाची स्थापना त्रेतायुगात सूर्यवंशी भगवान श्री रामांनी केली होती. सूर्य हा आपला आत्मा, कीर्ती, आदर, स्थिती आणि जीवन ऊर्जेचे प्रतीक आहे. वृषभ राशी ही राशी सोमनाथ ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. वृषभ चंद्र चिन्ह आहे. चंद्राला सोम असेही म्हणतात. येथे चंद्र त्यांच्या सर्वोच्च स्थितीत असतो. हे ज्योतिर्लिंग सत्ययुगात चंद्रदेवाने बांधले होते. चंद्र हे आपल्या मनाचे आणि उत्तम आरोग्याचे प्रतीक आहे. मिथुन राशी या राशीचा संबंध गुजरातमधील द्वारका येथे असलेल्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाशी आहे. नागेश्वराला सापांचा राजा म्हटले आहे. या राशीत राहू उच्चीचा होतो आणि कन्या राशीत राहूसाठी ही राशी श्रेष्ठ मानली आहे. राहू रहस्य, शक्ती आणि शौर्य वाढवतो, त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांनी याचे दर्शन नक्की घ्या. कर्क राशी ही राशी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे ज्योतिर्लिंग नर्मदेच्या तीरावर मांधाता आणि शिवपुरी नावाच्या बेटावर बसलेले आहे. कर्क ही चंद्राची राशी आहे. या कर्क राशीत बृहस्पती उच्च होतो. ही ज्योतिर्लिंग ओमच्या नादातून निर्माण झाली आहेत. बृहस्पती आपल्या जीवनात वय, ज्ञान आणि सौभाग्य देतो. सिंह राशी या राशीचा संबंध औरंगाबाद येथील गिरणेश्वर ज्योतिर्लिंगाशी आहे. त्याला घृणेश्वर असेही म्हणतात. त्याच्या उपासनेने पापाचा नाश होतो. तपस्वी राजाच्या नावावरून हे नाव पडले आहे. हे सूर्याचे स्थान आहे. कन्या राशी ही राशी आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे बुध ग्रहाचे सर्वोच्च स्थान आहे. बुध ग्रह नोकरी आणि व्यवसाय तसेच आपल्या जीवनात बुद्धिमत्ता आणि वाणी नियंत्रित करतो. तूळ ही राशी अवंतिका उज्जैन येथे असलेल्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे स्थान काळाचे नियंत्रण करणाऱ्या शनिदेवाचे उच्च स्थान आहे. येथे आपल्याला न्याय आणि ज्ञानासोबत त्यागही मिळतो. इथे देव सुद्धा काळाच्या नियंत्रणाखाली राहतात.
वृश्चिक राशी. ही राशी झारखंड येथील असलेल्या बाबा वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. येथे येऊन शारीरिक व मानसिक आजाराचे निदान होते. कुंडलीच्या उदयासाठी या ज्योतिर्लिंगाची पूजा आवश्यक करावी. धनुराशी. ही राशी काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे केतूचे उच्च स्थान आहे, जिथे आत्म्याला मुक्ती मिळते. येथे आल्याने मोक्ष प्राप्त होते. मकर राशी. ही राशी पुण्याजवळील भीमाशंकर किंवा मोतेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे मंगळाचे सर्वोच्च स्थान आहे. मंगळ आपल्या जीवनात शौर्य आणि निर्भयता प्रदान करतो आणि जीवनाला शुभही बनवतो. कुंभ राशी. ही राशी केदारनाथ ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे राहू आणि शनीचे स्थान आहे, जे जीवनातील अंधार दूर करून कोंडी दूर करते आणि चुकीची कृत्य केली तर जीवनात अंधकारमय होते. मीन राशी. ही राशी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. हे शुक्राचे सर्वोच्च स्थान आहे. येथे माणसाला सर्व दोषापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. मृत्युंजय मंत्र हा त्र्यंबकेश्वर या ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण बारा ज्योतिर्लिंगाचा प्रत्येक राशीची काय संबंध आहे ते पाहिले. प्रत्येक रास आणि त्यांचे ग्रह या ज्योतिर्लिंगाशी कसे संबंधित आहे आणि त्यांची कशी फलित देतात हे आपण या व्हिडिओत पाहिले. धन्यवाद. असेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर तुम्ही मला मेसेज बॉक्समध्ये टाकू शकता, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकेन.